शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपलं कापसाचं पीक जर अशा पद्धतीने आपल्याला खाल्लेलं पाहायला मिळत असेल तर आपल्या शेतामध्ये vanu किंवा paisa या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. ही कीड कापसाबरोबरच soyabin, तूर, मूग, उडीद यासारख्या पिकांना सुद्धा नुकसान करते आणि याचा जर प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्याला त्या ठिकाणी दुबार पेरणी करण्याची सुद्धा वेळ येऊ शकते. त्याचबरोबर soybean पीक जेव्हा शेंगा अवस्थेमध्ये येतो त्यावेळेस शेंगा खाण्याचं काम सुद्धा ही कीड त्या ठिकाणी करत असते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या vanu किडीला कसं नियंत्रण करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, vanu ही निसर्गामध्ये आढळणारी एक निशाचर कीड आहे जी निसर्गामध्ये काडी कचरा खाण्याचं काम करते. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये ही कीड आपल्या शेतामधील पिकांना सुद्धा नुकसान करत आहेत. त्यामुळे या किडीला नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. तर या किडीला नियंत्रण करण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी काही उपाय सांगणार आहेत. यापैकी जे उपाय आपल्याला शक्य होईल ते उपाय या ठिकाणी आपण करू शकता. त्यापैकी पहिला सगळ्यात स्वस्त आणि चांगला उपाय, ज्यामध्ये आपल्याला शेतामध्ये संध्याकाळच्या वेळेला आपल्या शेतामध्ये जागोजागी अशा पद्धतीने गवताचे किंवा दगडांचे त्या ठिकाणी ढीग तयार करून ठेवायचे आहेत. या ढिगाखाली आपल्याला सकाळच्या वेळी अशा पद्धतीने भरपूर vanu त्या ठिकाणी जमा झालेली पाहायला मिळणार आहेत. तर त्या वाणूला आपल्याला जमा करून मिठाच्या किंवा साबणाच्या पाण्यामध्ये बुडवून त्याला नष्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण कीटकनाशकाच्या द्रावणाचा सुद्धा वापर करू शकता. तर यामुळं आपल्या शेतामधील vanu किडीचं सगळ्यात स्वस्त आणि चांगल्या पद्धतीने नियंत्रण होण्यासाठी मदत होणार आहे. यामुळे पर्यावरणाला सुद्धा यामुळे कोणतीही हानी त्या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर दुसरा उपाय, ज्यामध्ये आपल्याला रासायनिक दाणेदार कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण कार्बोफ्युरॉन, कार्टाप हायड्रोक्लोराईड, क्लोरोपायरीफॉस किंवा फिप्रोनिल यापैकी जे दाणेदार कीटकनाशक आपल्याला उपलब्ध होईल त्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. यासाठी आपल्याला एका एकरामध्ये पुरेल असं 20 ते 30 किलो रेती, शेणखत किंवा त्या ठिकाणी रासायनिक खताचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हे 2 ते 3 किलो दाणेदार कीटकनाशक मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. यामुळे आपल्या शेतामधील vanu कीड नियंत्रणात येण्यासाठी मदत होणार आहे. या दाणेदार कीटकनाशकाचा नुकसान असं आहे की हे दाणेदार कीटकनाशक पाण्यासोबत आपल्या नदी किंवा नाल्यामध्ये वाहून जाण्याची शक्यता खूप जास्त राहते. त्यामुळे ते आपल्या पर्यावरणासाठी आणि आपल्यासाठी हानिकारक राहते. त्यानंतर तिसरा उपाय, ज्यामध्ये आपल्याला 5 ते 10 किलो बारीक गव्हाचा भरडा तयार करायचा आहे. या भरड्यामध्ये आपल्याला 200 ते 250 मिली फिप्रोनिल हे कीटकनाशक मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला आपल्या शेतामध्ये पिकाजवळ फेकून द्यायचं आहे. यामुळे आपल्या शेतातील vanu नियंत्रणात येण्यासाठी मदत होणार आहे. पण याचासुद्धा एक त्या ठिकाणी नुकसान आहे. जर हा गव्हाचा भरडा पक्ष्यांनी खाल्ला तर पक्षीसुद्धा त्या ठिकाणी मरू शकतात आणि आपल्या शेतामध्ये कीड नियंत्रण करण्यासाठी पक्षी खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे पक्ष्यांना इजा होणार नाहीत याची आपल्याला त्या ठिकाणी काळजी घेणं आवश्यक आहे.
त्यानंतर चौथा उपाय, ज्यामध्ये आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची ड्रेंचिंग करायची आहे. यासाठी आपण क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकाचा 15 लिटरच्या पंपासाठी 20 मिली घेऊन आपल्या पिकाजवळ त्या ठिकाणी ड्रेंचिंग करायचे आहेत किंवा त्या ठिकाणी आपण सकाळी सकाळी या कीटकनाशकाची आपल्या पिकावर फवारणीसुद्धा करू शकता. फवारणी करत असताना या ठिकाणी आपण अलिका किंवा क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकाचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या वानुकिडीला या ठिकाणी नियंत्रण करू शकतो. यामध्ये सगळ्यात स्वस्त, चांगला आणि पर्यावरणाला कोणी इजा न करणारा उपाय म्हणजे वानुकिडीला सकाळी गोळा करणे, मिठाच्या, साबणाच्या किंवा कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये बुडवून त्याला नष्ट करणे. यामुळे आपल्या पर्यावरणाला सुद्धा कोणती इजा होत नाहीत. त्यामुळे आपण शक्यतो या उपायाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आपण यापैकी कोणत्या पद्धतीचा अवलंब करता ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.